पान असतं. श्री लिहिलं तर पुजलं जातं, प्रेमाचे चार शब्द लिहिले तर जपलं जातं आणि काही चुकलं अडलं तर फाडलंही जातं. कागदाचं एक पान असतं. कधी विमान बनवून आकाशात भिरकवलं जातं, कधी होडी बनवून पाण्यात सोडलं जातं, तर कधी भिरभिरं बनवून भिरभिरवलं जातं, तर कधी निरुपयोगी म्हणून चुरगळलंही जातं. एक कागदाचं पान असतं जे लेखकाच्या लेखणीला साथ देतं, चित्रकाराच्या चित्राला हात देतं, जे व्यापाराच्या व्यवहाराला ज्ञात ठेवतं आणि हो, वकिलासह कोर्टात गेलंच तर साक्षही देतं. एक कागदाचं पान असतं. पेपरवेट ठेवला की अगदी गप्प बसतं, काढून घेतला की बेधुंद होतो. पेपरवेट ठेवला की गप्प बसतं, काढून घेतलं तर बेधुंद होतं. टेबला खालून सरकवलं तर कामही होतं आणि ह टेबला खालून सरकवलं तर कामही होतं. एक कागदाचं पान असतं. ज्यावर बातम्या छापल्या तर ते वर्तमानपत्र बनतं. लग्नाचं आमंत्रण छापलं तर लग्नपत्रिका बनते. प्रश्न छापले तर ती प्रश्नपत्रिका बनते. आणि ज्यावर एखादा संदेश लिहिला तर ते टपालही बनतं. एक कागदाचं पान असतं. अहो, मानवाच्या जीवनात आणि त्याच्यात भरपूर साम्य असतं, खूपच साम्य असतं. एक कागदाचं पान असतं, एक कागदाचं पान असतं.